आम्ही धुळे जिल्ह्यातली रहिवासी अशी प्रतिज्ञा करतो की
अशी प्रतिज्ञा करतो की
मुलगी असेल तर अठरा वर्षाच्या आत
मुलगी असेल तर अठरा वर्षाच्या आत व
व मुलगा असेल तर एकवीस वर्षाच्या आत
व मुलगा असेल तर एकवीस वर्षाच्या आत
आम्ही बालविवाह करणार नाही.
आम्ही बालविवाह करणार नाही.
बालविवाहाच्या कोणत्याही कार्यात
बालविवाहाच्या कोणत्याही कार्यात
सहभाग होणार नाही.
सहभाग होणार नाही.
तसेच बालविवाहास प्रत्यक्ष,
तसेच बालविवाह प्रत्यक्ष,
अप्रत्यक्ष
अप्रत्यक्ष
मदत करणार नाही.
मदत करणार नाही.
बालविवाहाने मुलांच्या शैक्षणिक, सामाजिक,
बालविवाहाने मुलांच्या शैक्षणिक, सामाजिक, मानसिक व शारीरिक
मानसिक व शारीरिक आयुष्यावर दुष्परिणाम होतात
आयुष्यावर दुष्परिणाम होतात
याची आम्हाला जाणीव आहे.
याची आम्हाला जाणीव आहे.
बालविवाह हा कायदेशीर गुन्हा असून
बालविवाह हा कायदेशीर गुन्हा असून त्यासाठी
त्यासाठी तुरुंगवासाच्या शिक्षेची तरतूद आहे.
तुरुंगवासाची शिक्षेची तरतूद आहे.
बालविवाहाची माहिती मिळाल्यास
बालविवाहाची माहिती मिळाल्यास आम्ही दहा नऊ आठ
आम्ही दहा नऊ आठ या क्रमांकावर संपर्क साधू.
या क्रमांकावर संपर्क साधू.
या नंबरवर संपर्क साधणाऱ्या व्यक्तींचे नाव व पत्त्याची आवश्यकता नसून माहिती देणाऱ्याचे नाव
या नंबरवर संपर्क साधणाऱ्या व्यक्तींचे नाव व पत्त्याची आवश्यकता नसून माहिती देणाऱ्याचे नाव
गोपनीय ठेवले जाते
गोपनीय ठेवले जाते
याची माहिती आहे व या सामाजिक कामासाठी
याची माहिती आहे व या सामाजिक कामासाठी
प्रशासनास संपूर्ण सहकार्य करू.
प्रशासनास संपूर्ण सहकार्य करू.
आम्ही आमच्या गावात, आजूबाजूला, शहरात बालविवाह होणार नाही
आम्ही आमच्या गावात, आजूबाजूला, शहरात बालविवाह होणार नाही याची दक्षता घेऊ.
याची दक्षता घेऊ. सर्वांचा एकच नारा,
सर्वांचा एकच नारा,
बालविवाह मुक्त करू धुळे जिल्हा सारा.
बालविवाह मुक्त करू धुळे जिल्हा सारा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.